हे किती झाले? हे किती रुपये? हे किती रुपये झाले? हे किती रुपये झाले? तर माझ्याकडे पाच रुपये आहे. किती रुपये आहे? किती रुपये आहे? पाच रुपये. आता या पाच रुपयामधून दीपिक दीपाली, या पाच रुपयामधून एक रुपयाची पेन्सिल घेतली. मग आता एक रुपयाची काय घेतली रे? पेन्सिल घेतली म्हणजे घेतली म्हणजे कमी झाली. पाच मधून एक रुपया कमी झाला की नाही? तर कमी कमी करणे म्हणजे कोणतं चिन्ह? तर याला म्हणायचं वजाबाकी, वजाचं चिन्ह. कोणतं चिन्ह? मग बघा परत बाई लक्ष ठेवा, माझ्याकडे पाच रुपये आहे, त्याच्यातून एक रुपयाची काय घेतली मी? पेन्सिल घेतली. आणि किती उरले पहा, एक दोन तीन चार. किती उरले रे? चार रुपये. एक रुपयाची काय घेतली मी? पेन्सिल घेतली. एक रुपयाची पेन्सिल घेतली, एक रुपये. आणि किती रुपये शिल्लक राहिले रे मग माझ्याकडे? किती रुपये शिल्लक राहिले? चार रुपये शिल्लक राहिले. किती रुपये शिल्लक राहिले? मग आपण पाच रुपयातून एक रुपये काय केला बरं? घेतली म्हणजे काढून टाकला की नाही? काढून टाकणे, वजा करणे, कमी करणे, तुटणे, फुटणे, लपणे, सरणे, वाया जाणे, नाही फेकून देणे, किती नाही जास्त, हा बाहेर जाणे, निघून जाणे, कमी करणे, निसटणे, लपणे, हा बरोबर. हे सगळे जे शब्द आहे हे कशाशी संबंधित आहे? वजाबाकी. आता पुन्हा पहा, हे झाली उभी मांडणी, यालाच आता आडवी मांडणी करूया. माझ्याकडे पाच रुपये आहे, त्याच्यातून मी एक रुपयाची पेन्सिल घेतली म्हणजे वजा केला एक. बाबू लक्ष ठेव बाई, लक्ष ठेव मा, लक्ष ठेव रे बाबू. त्याच्यातून मग आता माझ्याकडे पाच मधून एक कमी केला तर किती रुपये राहिले रे? किती रुपये राहिले? हे आहे उभी मांडणी. हे कोणती मांडणी झाली? आणि हे हे कोणती मांडणी झाली? हे कोणती मांडणी झाली? आडवी, आडवी मांडणी. तर याला कोणतं चिन्ह म्हणायचं?
लक्ष आहे का तुमचं? कोणतं चिन्ह म्हणायचं? हे कोणतं चिन्ह आहे? वजाबाकी म्हणजे कमी करणे, काढून टाकणे. कितीने जास्त, कितीने कमी, त्यापेक्षा जास्त, त्यापेक्षा कमी, है ना? सडणे, तुटणे, फुटणे, वाया जाणे, निघून जाणे, उडून जाणे. लक्ष झालं? ठीक आहे. हा, झोपणे पण का?